ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
रस्ता सुरक्षा दल व नागरी संरक्षण ऑर्गनायझेशन कोल्हापूर यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल व कै हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय वैभववाडी येथे विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा व नागरी संरक्षण या विषयाच्या पार्श्वभूमीवर प्रशालेचे आर एस पी अधिकारी व वैभववाडी पोलीस ठाण्याच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी रस्त्यावर प्रवास करताना पाळायचे वाहतुकीचे नियम, घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत व्हिडिओ, छायाचित्रे यांच्या माध्यमातून आर एस पी अधिकारी एस एस पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच वाहतुकीची चिन्हे व त्याचे अर्थ याबाबत आर एस पी अधिकारी एस एस चोरगे यांनी चित्रकला विषयाच्या माध्यमातून विविध वाहतुकीच्या चिन्हांचे रेखाटन करून दाखवत विद्यार्थ्यांना विविध चिन्हांबाबत माहिती दिली. अंमली पदार्थाची नशा ही नाशाकडे घेऊन जाते, तरी विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी ध्येयप्राप्तीची नशा बाळगावी, रस्त्याने वाहतुकीचे नियम पाळून प्रवास करावा, असे मत वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. वैभववाडी पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल व पोलीस कॉन्स्टेबल राठोड मॅडम यांनी नशामुक्ती, मोबाईलचे दुष्परिणाम, दामिनी पथक याबाबत मार्गदर्शन केले.
शिवाय वैभववाडी पोलीस ठाण्याचे वाहतूक पोलीस रणजित सावंत यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम व कायदे, वाहतूक चिन्हे यासंबंधी मार्गदर्शन केले. अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेता वाहतूक सुरक्षा किती महत्त्वाची आहे याबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. रस्ता सुरक्षा व नागरी संरक्षण दल यांच्या प्रतिज्ञेचे प्रशालेचे आर एस पी अधिकारी व उपस्थित मान्यवर व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सामुदायिक वाचन करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित वैभववाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल तसेच पोलीस कर्मचारी यांचे पुष्पगुच्छ व एक वृक्ष देऊन संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख V S Maralkar, Y G Chavan यांनी केले. प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक बी एस नाथकर यांनी केले व नशा जीवनाची दशा यावर आधारित कविता सादर करून पर्यवेक्षक एस बी शिंदे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले.